मित्रांनो, Yash Muke, हा व्लॉग नंबर 7 का 6. गणपती विसर्जन झाला काल, खाऊन पिऊन झालं सगळं. आता चाललो आम्ही पुण्याला कॉलेजसाठी. गाडी आशिष, ही आशिष आणि इथं चहा प्यायला थांबले आम्ही कुर्डवाडी. थोडे थोडे क्लिप घेतो जाण्यासाठी, कारण गाडीवर थोडे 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 क्लिप घेतो. पुण्यात गेल्यावर चाललो आपापल्या गावी आता कॉलेज. मी निघालो. हळूहळू थोडे थोडे क्लिप घेतो गाडीवर. आता शक्य होणार नाही, कारण का माझ्याकडे कॅमेरा नाही दुसरा मोबाईलशिवाय. चला, थांबलो पेट्रोल पंपावर, पेट्रोल टाकलं, पण अशी गेला वॉशरूमला, तो थांबलोय थोडा वेळ. जाऊ वाटे ना पुण्याला गाव सोडून, पण काय करायचं, कॉलेजसाठी जावं लागेल आता. कॉलेज आहे उद्यापासून चालू, आज जायचं आता, उद्या आवरायला लागेल बॅग कॉलेजची बी. 10 मिनिट झालं थांबून इथं, 10 मिनिटं झाली, आता जायचं आता. अजून अर्ध्या रोडमध्ये पण नाही आलो आम्ही, त्यातच 2 स्टॉप झाले आमचे. मग अशी चहा पिलो, तेव्हा पेट्रोल भरला, वॉशरूमला आलो. सकाळ सकाळ 8ला निघालो, 9 वाजले आता. हो, चला, आला आशिष, जातो आम्ही. इंदापूरमध्ये नाश्त्याला वडापाव. अजून तरी नाही आला, अजून 2 तास लागतील इथून पुण्याला. 100 आहे इथून. टेंभुर्णीनंतर स्टॉप आहे आमचा. आता थांबतो हळूहळू, गाडीवरचं बी दाखवतो आता. म्हटलं की वडापाव चालू झाले, वडापावावर जिंदगी काढायची. घरचं खाणं म्हणजे घरचं खाणं, ते बाहेर आल्यावर समजतं. चला खातो आता.
5 minutes later.
Sunscreen ती लावून झालं, lip balm, sunglass with helmet. राहिले फक्त 2 तास, कारण का ऊन खूप वाढलेलं आहे, त्यासाठी सगळं केअर करावं लागते, स्किन केअर. इथला नाश्ता ती झालेला आहे, त्यांना 2 प्लेट खाल्ली, मी एकच प्लेट खाल्ली. डाएट चालू आहे माझा. ते चला निघूया आता. झालं सगळं नाश्ता पाणी चहा. चला.
उड़े खुले आसमां में ख्वाबों के परिंदे, उड़े दिल के जहां में ख्वाबों के परिंदे. ओहो, क्या पता जाएंगे कहाँ. खुली है जो पर कहेगी नजर, लगता है.
तर आत्ता आलोय आम्ही रूमवर.
मेकअपचं सामान.
पाहू शकता तुम्ही. आणि सकाळी आलेलो आम्ही, 8ला निघालेलो, 4 वाजले, 4 वाजता रूमवर आलो आम्ही. खूप कठीण प्रवास होता. फ्रेश होऊन आता सगळं झालं आवरून रूम एवढ्या दिवसाचे. चला, ब्लॉग संपवतो इथेच. Bye bye. आता पुण्यातले ब्लॉग येतील. बाय.